निर्मल नर्सिंग होमच्या वतीने हाडांच्या अस्थिरोग विकासासाठी मोफत तपासणी शिबिर. शिबिरामध्ये अनेक तपासण्या मोफत. शिबिर शनिवार दिनांक 21 जून रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 6 या वेळेत. Nirmal nursing home, Gune chambers, Mirajkar Tikti, Mangalwar Peth, Kolhapur. नाव नोंदणीसाठी संपर्क 0261 62 70 12, 2 62 49 61 आणि 98 81 98 13 38.
Kolhapur महानगरपालिका हद्दवाढ विरोधी कृती समितीच्या वतीनं गेले 3-4 महिन्यामध्ये हद्दवाढ होणार होणार हद्दवाढ करायची अशा पद्धतीनं एका कृती समितीची मागणी होती. त्या दृष्टिकोनातून आम्ही 20 गावचे सरपंच, उपसरपंच आणि सर्वपक्षीय प्रमुख कार्यकर्ते यांच्या वतीनं जवळजवळ 3 वेळ गावं बंद ठेवलेले आहेत, धरणे आंदोलनं केलेले आहेत. कलेक्टर साहेब असतील, शिवसाहेब असतील, खासदार साहेब, या विभागाचे आमदार, या सर्वांना निवेदन दिलेलं आहे की जेणेकरून या kolhapurमध्ये जे काही गैरसोयी आता सध्या आहेत, जे काही प्रलंबित प्रश्न आहेत ते पहिल्यांदा त्यांनी सोडवून घ्यावे आणि त्याच्यानंतर ग्रामीण भागामध्ये जे काही प्राधिकरण आहे या प्राधिकरणाला या विभागाच्या आमदारांनी सांगितलंय 1000 कोटी प्राधिकरणाला द्यावं, या ग्रामीण भागाचा पहिल्यांदा विकास करावा आणि kolhapur शहरामध्ये जे काही प्रलंबित प्रश्न आहेत ते पहिल्यांदा त्यांनी सोडवण्यासाठी त्यांचं त्यांनी प्रयत्न करावेत. आणि आता या ग्रामीण भागामध्ये आमची सर्व जनता, 20 गावातली जनता सुखी आणि समाधानी आहे. असं जरी त्यांचं मत असलं तरी या कृती समितीच्या पाठीमागे कोणतरी आहे हे सर्वांना माहीत आहे की जेणेकरून हे बिल्डर लॉबी आहे त्यांना ही हद्दवाढ पाहिजे आहे, जेणेकरून या ग्रामीण भागातली जी काय जमीन आहे, शेती आहे त्याची विल्हेवाट कशी लावायची ते कृती समितीच्या माध्यमातून त्यांनी ते ठरवलंय. त्यामुळे कृती समिती हद्दवाढ करण्यासाठी आग्रह आहे. लोकप्रतिनिधींचे, दक्षिणचे लोकप्रतिनिधी आणि करवीरचे लोकप्रतिनिधी त्यांच्याशी आमच्या बैठकी झालेल्या आहेत आणि त्यांनी सांगितलंय की ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदा जे काय प्राधिकरण आपण 2017ला केलंय ते मजबूत करा, त्याला फंड द्या आणि ग्रामीण भागाचा पहिल्यांदा विकास करा, अशा पद्धतीने त्यांची भूमिका आणि ही ठाम भूमिका आहे त्यांची. मी जर काय दुर्दैवाने काय घडायचा प्रयत्न केला जर तर उत्तर देण्यापेक्षा ही जे काय जिल्हा परिषद पंचायत समिती असतील किंवा महापालिका असतील, जर काय निवडणुका लागल्या तर 20 गावातली संपूर्ण जनता ही त्याच्यावर मतदानावर बहिष्कार टाकेल आणि ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून या हद्दवाढ जर काय करायचा प्रयत्न केला तर ती कशी रद्द होईल याच्यासाठी आमचे प्रयत्न असतील.